आपली सावली कधीच आपली साथ सोडत नाही असं म्हटलं जात असलं तरी वर्षातील दोन दिवस असे असतात की ज्या दिवशी भर दुपारी काही क्षण आपली सावली आपल्याला सोडून देते. या दिवसांना शून्य सावलीचा दिवस असं म्हटलं जातं. आज कोल्हापूरकरांनी हा दिवस अनुभवला. आज दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पंचावन्न सेकंदांसाठी सावली गायब झाली.
शून्य सावली दिवस म्हणजेच झिरो शॅडो डे हा खगोलशास्त्रातील भाग आहे. सूर्य बरोबर डोक्यावर येतो आणि सावली गायब होते. आज आपली सावली काही मिनिटांसाठी गायब झाल्याचा अनुभव नागरिकांनी घेतला. सूर्याचं उत्तरायण आणि दक्षिणायन होतं. हा भासमान मार्ग पृथ्वीच्या तेवीस पूर्णांक पन्नास अंश दक्षिण आणि उत्तरेकडे असतो. म्हणजेच कर्कवृत्त आणि मकरवृत्तादरम्यान असणाऱ्या सर्व भूभागावर वर्षातून दोनदा सूर्य दुपारी डोक्यावर येतो आणि सावली गायब होते. आज दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी कोल्हापुरात शून्य सावलीचा अनुभव मिळाला. बरोबर पंचावन्न सेकंदांसाठी सावली गायब झाली.